Nine ten.
हा
असे असं काय करते?
हा.
मी किती मस्त जेवण बनवते आणि मग मला बघ ना मुलगी.
लहान
माझ्यासाठी नको बनवू.
एअर फ्रायरमध्ये टाकूया. फायनली टर्न ऑफ झालाय आणि आपला मासा झालाय ना. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Karanjekar वरती.
Uran Karanjekar वरती. अरे तू तर मला सांगत होता की वारीवर चालून चालून तुझे चप्पल खराब झालेलं आहे, तर मी चप्पल घेऊन येते. आणि काय आणलंय तुम्ही? ये आणायला गेलेलं काय आहे चप्पल दे.
चप्पलच तर आहे, यालाच तर म्हणतात Chappal masa.
Chappal masa, मास्याचं पण नाव चप्पल.
हा हा Chappal masa.
बापरे भगवान, काय काय बघायला भेटायचं.
पनवेलमध्ये Goa paplet म्हणतात याला, आपण चप्पल म्हणतो आणि इंग्लिशमध्ये Leatherjacket fish म्हणतात.
हम्म
पण आपली मंडळी जी आहे ती लांबून लांबून व्हिडिओज बघते, तर तुमच्या इकडे काय म्हणतात या माशाला ते पण नक्की कमेंट करा. याच्यावर लेदर सारखी एक स्किन असते काळी, ती त्यांनी काढून दिलेली आहे. बाकी सर्व कटिंग आपल्याला दाखवायची आहे.
सॉफ्ट स्किन आहे माझ्यासारखं.
मस्त वाटते ना Leather jacket fish.
हम्म त्याला एकच डोला आहे,
हा, आणि त्याचं तोंड बघ हत्तीसारखं वाटतं एकदम.
डोला आहे ना इथे.
एकच डोला कसा असणार, दोन डोळे असणार ना त्याला, अर्धवट.
हा, आणि याला काय करायचा,
हा, याचा आपण आज एअर हा एअर फ्रायरवाली रेसिपी दाखवणार आहोत.
स्पेशल रेसिपी बनवूया आज. ए Air fryer वाला रेसिपी दाखवूया आपण. असा मसली मासली भेटलाय ना, तर आपण श्रीलंका मलेशियामध्ये बघ ते फ्रेंच फ्राईजच्या सोबत आपल्याला देतात ते काहीतरी एशियन क्विझिन म्हणून आहे.
हा हा ची हा ते म्हणजे बटाटा चिप्स वगैरे सोबत ना.
हा, बटाटा chips, that is French fries man.
हा हा तेच.
हां हां, ते सगळं टाकून असं काहीतरी बनवूया काय, म्हणजे आपल्या नेहमीच पद्धतीनं नको, काहीतरी आगळी वेगळी आगरी कोळी.
हा चालेल, आवडेल. काहीतरी अलग ट्राय करूया. ओके, आगरी कोळी नाही, <laughs> आगळी वेगळी पद्धत दाखवूया.
आणि आजकाल तर प्रणित कुठलं गाणं माहिती आहे का काय तू गाते, श्रावण का महिना और प्रणित करे मची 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 मची.
मंडळी, मी रिक्वेस्ट करते या जोकवरती हसा तुम्ही. हा. <laughs> उमा खुश झाली पाहिजे बस.
वाजव वाजव.
तर मासा तर आपला स्किन काढून बसलाय, त्याची आपल्याला पहिले हे फिन्स कापायचे आहेत. हे
सॉफ्ट असतील ना मच्छी एकदम.
हा एकदम सॉफ्ट. पापलेटचाच प्रकार आहे हा. मलेशियामध्ये पण गेलेलो बघ, आपल्याला सांगितलेला आम्ही याला पापलेटच म्हणतो असं, पण ते इंग्लिशमध्ये सांगितलेलं ना, तुला समजलं नसेल.
हम्म बरोबर. हम्म
तर फिन्स कापून झाल्यावरती यातला काय खवलं वगैरे काय नसतात, फक्त आपल्याला अशी क्रॉस कट मारायची याला बस. आणि जास्त काही लोक खातात म्हणजे याचा डोका, पण आपण नाही खात म्हणून डोका साईडला करूया आपण. तर एकदम सोपी कटिंग आहे आणि त्याची आतडं सर्व बाहेर काढायची आहेत आपल्याला. चला तर मस्त कापून घेतलाय आणि स्वच्छ धुवून पण घेतलाय. आणि जशा आपण पापलेटला ज्या चिरा मारतो ना, तसाच मसाला भरण्यासाठी आपण त्याला चिरा पण मारूया.
तर उमा रेडी विथ साहित्य?
येस.
तुझ्या नवऱ्याने बघ मस्त एकदम मासा कापून घेतलाय. आता साहित्य पण उमा दाखवेल.
गुड.
हा, तर आपल्यामध्ये उमा तर नवऱ्याला काय म्हणतात? आहो. आहो म्हणतात ना?
तो काहीतरी नवीन घेऊन आलाय.
हा, तर मल्याळम मध्ये नवऱ्याला काय म्हणतात? म्हणजे आहो किंवा असे जो रिस्पेक्ट.
चेटन, चेटा.
चेटन. चेटन तर भावाला बोलतात ना?
नाही, हजबंडला पण तेच बोलतात, चेटा चेटा असा.
चेटा चेटा. हा, अजून काय नाही बोलत?
अजून काही नाही.
हा, असं प्रणित एटा पण बोलतात ना?
प्रणितेटा म्हणजे ते नावाने तर चेटा नाही तर प्रणितेटा, प्रणितेटा प्रणितेटा ऐसा.
हा. अच्छा, म्हणजे हा हा, म्हणजे तुझी मम्मी काय बोलते? डा.
डा
<laughs> डा पण बोलतात ना?
ते आता जुनं झालं नाही, मग असंच जे काय तोंडात येते.
हा, म्हणजे आपण जसं आहो म्हणायचो तसं.
हा, तसं काही नाहीये. डा असं नाही म्हणत, ओ डो ऐसा.
हा.
डो म्हणजे ओ ऐसा, ओ डो ऐसा, तसं डो.
<laughs> हा, लक्ष द्या. हा. हम्म. तर आज तुम्हाला डो म्हण. हा.
हा, तू डो सारखंच आहे, मी तुला डोस म्हणते, चालेल.
हा, डो. माझं नाव घेतलंस तर तुला दहा उठा बशा मारायला लागतील कान पकडून.
Yes, do.
ओके. हा. हम्म.
I am very expert in dough.
हा, तर इथं बघा आपण मासा मस्त कापून घेतलाय, चिरा पण मारून घेतल्यात आणि उमाने साहित्य रेडी केलंय.
हां, येस.
हा.
साहित्य एकदम आपल्या एशियन क्विझिन सारखं. अदरवाईज कुठे चालला? हॅलो,
हा बोल.
डो डो.
हा. हा.
तुला काय वाटलं मी विसरून जाणार?
हा, मला वाटलं तू लगेच विसरशील.
मला वाटलं तुला काय आलंय काय.
हम्म. पण माझं नाव नको विसरू हा.
नाही नाही, डो.
माझं नाव काय आहे? अरे वा, एकदम स्मार्ट गर्ल.
स्मार्ट आहे मी, स्मार्ट.
हा.
बचपन से, बचपन बचपन का हो.
हा.
जाऊ दे आता.
हा, विसरली ती.
ऐका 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 ऐका.
हा, तर साहित्य रेडी केलेले आहेत तिने कोणाला.
हां, तर डो मी आज दाखवणार आहे फिश फ्राय, आणि ते आहे ते एकदम एशियन क्विझिन स्टाईलमध्ये, जसे की आपण मलेशिया आणि श्रीलंकामध्ये खाल्लं होतं तसं स्टाईलमध्ये.
हा. हा, म्हणजे सोया सॉस वगैरे चायनीज टाईप ना?
ओके, सोया सॉस येस त्याच्यात घेतलेलं आहे मी.
हा. ओके.
ब्लॅक पेपर, ये आहे paprika powder. What is this?
Paprika.
हां, याला ॲक्सेंट मारून असं पॅप्रिका असं बोलू शकतात, कारण हे आहे ना ते आपल्या लाल शिमला मिरची असते ना प्रणित, त्याच्याने बनवतात.
ओके.
येस, लाल शिमला मिरचीने बनवतात paprika powder. Okay, Yes, कारण आपण आज क्युझिन बनवणार आहे म्हणून आपण असं सगळं घेतलेलं आहे.
Smoked paprika.
म्हणजे एक चायनीज बोलू शकतात ना प्रणित?
हा.
हां,
प्रणीत बोलली, प्रणीत बोलली.
चायनीज बोलू शकतात ना डो.
नाही, प्रणीत प्रणीत.
मी तू तुला समजलं नाही, पण तुला समजलं नाही, तुला समजलं नाही, पण तुला समजलं नाही, तुला समजलं ना.
पण तू स्टॉप झालीस ना. पण तू बोललीस ना. चल, कान पकड, कान पकड. Cross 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 कर.
डो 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 डो.
हा, कान पकडा, मार उठा बशा मार.
अरे मी जाड झाली ना. वन two two three Anaya four
एक पूर एक पण नाही झाली पूर्ण खाली. हा, to three. Anaya लवकर ये.
five seven nine ten.
हा. हा. हा.
असं काय करते हा?
अरे पनिशमेंट दिलं तिला.
कशाला?
हा,
मी किती मस्त जेवण बनवते आणि मला बघ ना बोलते.
लहान लहानपणी असे पनिशमेंट द्यायचे अनया, माहिती आहे का?
त्याच्यासाठी नको बनू.
कारण तुझा जो कान पकडतेस ना अनया, टीचर लोक असे पनिशमेंट देतात माहिती आहे का? कारण तू जिथे कान पकडतेस ना, कान पकड असा, हा हा ॲक्युप्रेशर पॉइंट आहे, ब्रेनला जातो, ज्याच्याने तुझी बुद्धी वाढते म्हणून.
जा, अजून बुद्धी वाढव, चल.
हिला खूप बुद्धी आहे, माझं बुद्धी तिला भेटलेलं आहे.
हा हा, तर साहित्य दाखव.
डो हा black pepper, paprika powder, dark soya sauce, कोथिंबीर आपण घेणार आहे कारण कोथिंबीर शिवाय काही होत नाहीये.
paper झाला. हा. हम्म. हा,
जसं कढीपत्ताचे पण मन आहे पण जाऊ दे.
बरोबर.
ओके. आणि इथे आहे मी एकदम मिन्सली म्हणजे एकदम स्लाइस, एकदम छोटा स्लाइस कापलून घेतलेला आहे
गार्लिक.
गार्लिक, याचं नाव विसरते मी, आणि लिंबू घेतलेलं आहे.
हा हा.
ओके. तर त्याच्यासाठी आपल्याला आधी घ्यायचा आहे थोडासा तेल. बघा एकदम साहित्य एकदम चकास होणार आहे. काय घेतलेलं आहे?
अरे वा, कोकोनट ऑइल आहे.
तेल. नाही नाही, आपलं साधं ऑइल.
हा.
त्याच्यात आपण टाकूया
गार्लिक चॉप्ड केलेला लसूण.
गार्लिक, गार्लिक, लसूण सर्व टाकूया आपण.
हा. ओके.
त्याच्यानंतर टाकूया कोथिंबीर.
कोथिंबीर.
याचं नाव काय?
हा, कोथिंबीर.
कोथिंबीर.
तर लक्ष द्या मंडळी, एकदम मस्त रेसिपी आहे. तुमच्याकडे Air fryer असेल तर वेल अँड गुड, मस्त एकदम एअर फ्रायमध्ये हेल्दी रेसिपी बनवू शकता तुम्ही.
येस. हां,
पण तवा असेल तर तव्यामध्ये पण फ्राय करता येईल ना.
तवा पण बनवू शकतात.
हा.
त्याच्यानंतर आपण घेणार आहे paprika powder, smoke paprika powder किंवा सिम्पल पॅप्रिका पावडर, जसं पाहिजे
Smoke paprika. हा, म्हणजे याचं नाव पॅप्रिका दिलंय म्हणजे खाताना पापडीसारखा आवाज येईल काय? पॅपरी खाते असा.
ते आपण खाल्लं कसं खाणार ना तसं आवाज येईल. झाला ना ते डोचा चॅलेंज?
तर आता नाही नाही, ते शेवटपर्यंत आहे.
ओके.
हा.
ये पण थोडंसं तिखट आहे मंडळी, म्हणून थोडं थोडं टाका.
हम्म.
पॅप्रिका पावडरच्या नंतर आपण टाकूया सोया सॉस. जसं की मी बनवलं होतं त्या दिवशी सोया मसाला, तसं सोया सॉस.
तू नीट बोल ना, ते ऍक्सेंट कशाला मारते?
सो सोया
तो सॉस पण झोपलाय तिचा, सोया सॉस.
ओके घेतला, ते पण बाजूला ठेवूया.
हम्म. हम्म. एवढूचा बस झाला, एकदम थोडा थोडा टाकतेस.
ते बघू ना आपण.
हा.
ओ my God, बोलता बोलता पेपर पावडर खूप जास्त झालं, असू दे.
हा, ती सवय आहे ना तुला. हा.
आणि आपल्या सोया सॉसमध्ये जास्त मीठ असतात म्हणून फक्त थोडासा टाकूया, नंतर आपण बघूया. ओके. आता तुझी टाकायचं आहे आधी तुझं मच्छी किती आहे, त्याला मसाला किती लागेल ते आपण मॅरिनेट करून बघूया.
नंतर बघायचंय की टाकायचंय? हा. हा.
त्याच्यानंतर आपण लिंबू लिंबू शिपूया है ना काहीतरी.
लिंबू शिपूया. हम्म. तर हे जे सर्व इंग्रेडियंट्स आहेत ते सर्व आपल्याला मिक्स करून बनवायचं आहे माशाला लावून ना.
हम्म, कसं वाटते काहीतरी?
हा. हा, मस्त वाटते. पण हे बघ, हे तू साफ नाही केलं, स्वच्छ नाही केलंस ही गॅस. हे बघ कशी दिसते.
ते आज मी तुला खीर बनवून दिला होता ना सकाळी, ते खीर पडलेलं आहे.
हा, खीर तर काल दिली होतीस तू मला, म्हणजे कालपासून तशीच ठेवतेस तू.
हा तेच मी आज पण तुला, शी प्रणीत, ऐसे अरे
प्रणीत बोलली. हे तुझा फसवण्याचा माझा एक हे होता. चल आता परत कान पकड.
अरे रुक, ते नको बोलू ते.
रुक ना, कान पकड. तू कान पकड. हे बघा, कान पकड.
रुक, नाही ये आता.
चल सोया सॉस वाले कान पकड.
अरे हे झालंय, थांब.
पण तू हारलीस चॅलेंज.
हा हारली, आता आपण नवीन घेऊ.
हा हे बघा, आता हिचे दहा उठक बशा राहिल्या. कसा फिरवत फिरवत तुला माझं नाव घ्यायला लावलं बघ. ॲक्च्युली आजच बनवली होती तिने खीर माझ्यासाठी आणि त्याचाच उरलेलं ते पडलंय बघा. हां, पण बघताय तुम्ही, मस्त एकदम आपला मसाला रेडी झालेला आहे. हम्म.
एकदम मस्त आहे.
हम्म.
चाकून पण बघा, काहीतरी आगली आणि वेगळी वाटते.
हम्म. तर याच्यामध्ये आपला आगरी कोळी मसाला नाही जाणार,
हे बघा, नाही आगरी कोली मसाल्याच्या ऐवजी आपण शिमला पावडर घेतलेलं आहे.
शिमला पावडर टाकलेली आहे.
हे बघ.
पण तुम्हाला इच्छा असेल, आपण भरपूर स्टॉक बनवून ठेवलेला आहे, तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा मागवू शकता. अर्धा किलो पाव किलो दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून बिंदास कधी पण मागवू शकता.
येस
घर पोच. आणि जर सोबत प्रॉन्स पिक्कल पण मागवताय तुम्ही शंभर ग्राम अडीचशे ग्राम, तर तुम्हाला कॉम्बो ऑफरमध्ये फ्री डिलिव्हरी भेटते. काय उमा?
येस, कॉम्बो ऑफरमध्ये फ्री डिलिव्हरी.
हां, भरपूर जण फायदा घेतात कॉम्बो ऑफरचा, नक्कीच संधी सोडू नका. मसाल्यासोबत प्रॉन्स पिक्कल पण तुम्ही ट्राय करू शकता.
डो
हां, पा दहा बाकी आहेत हा तुझ्या पनिशमेंट.
काही नाही, ते नुसतं तू माझा हे करते.
हां,
मी जेवण बनवण्याची, मी आता कोलंबी बनवते तेव्हाच मी बोललो प्रणित तिकडे थोडा मेस झालाय, मी नीट करते. तो तेव्हा काय बोलला की नको.
प्रणित, परत प्रणित बोललीस. <laughs> वीस झाल्या, वीस वीस उठ्या बशा.
मी जाऊ जाऊ मी
मी जाऊ नको. हां, तर जो आपण मसाला लावलाय तो आता मस्त एकदम भरून भरून लाव. प्रणोतीताईंनी काय सांगितलेलं तुला?
भरून भरून लावा.
माशाच्या आतमध्ये भरून भरून लावायचा मसाला.
मस ये एअर फ्रायर मध्ये बसेल ना, मोठा झालाय.
हां हां, बसेल त्याला बसू. हां, हे बघा, काटा काटामध्ये एकदम भरून भरून लावूया मसाला सोया सॉसवाला. आणि अशी जर मासे आणतायत तुम्ही अल अलग प्रकारचे, तर याच रेसिपी ट्राय करा तुम्ही, मजा येईल तुम्हाला ना.
हो
वा, खुशबू मस्त आली. अजून लिंबू मार ना.
मस्त आले ना. लिंबू आहे खूप मारलं बघ, तुला टेस्ट करून.
हां, ही बघा, कोथिंबीर, गार्लिक सर्व आत घुसून घुसून चिरांमध्ये माशाला एकदम मॅरिनेट करूया. शेपटीला पण कर, शेपटी पण खाणार आहे मी.
हो शेपटी पण खा तू, पण त्याला बसवते कारण हे मसाला असा आहे की ना, याला असं असं लावून मग एअर फ्रायर करायचं आहे, समजलं?
हां
असं ठेवायचं आहे त्याला.
हां, तर तुम्ही मार्केटमध्ये जाताय, वाम मासा किंवा हा मासा नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. मस्त मस्त मासे आहेत ते, leather jacket fish. तर कधी न दाखवलेले मासे आणि रेसिपीज दाखवत आलोय आपण, तर चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा.
ये नक्कीच करा. ये बघा कसं दिसते, मस्त दिसते ना.
मस्त, एकदम मस्त.
अजून आपण एअर फ्रायर मध्ये लावताना अजून लावूया थोडा थोडा.
ओके, तर हे जे मॅरिनेशन आहे आपण एक पाच दहा मिनिटं पर्यंत त्याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया बाजूला.
ओके.
तेपर्यंत मी पोला बनवते, कारण पनिशमेंट गेला.
आणि पनिशमेंट
तुला एवढं चांगलं चांगलं रेसिपीज बनवून देते मी.
आता पण प्रणित बोललीस.
आता झालं ते, तू सवय झालाय.
हा, पण डो बोलायचा.
मला वाटते आता बारा आठ वीस वर्ष झाले मी तुझ्यासोबत, मग प्रणीत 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 असं बोलून बोलून थकली मी.
हा, मग एक दिवस तू डव नाही बोलू शकत, डव सारखाच आहे मी वरनं बोलतेस. हा,
<laughs>
चला तर मस्त उमानी पोलं पण बनवलंय आणि फ्रेंच फ्राईज पण रेडी आहे आणि इथे कांदा आपला मासलीसाठी सॅलड पण रेडी आहे ना.
येस,
आणि अनायाला जेवण पण दिलं आहे. आणि आता काय करतेस?
आता आपण सिलिकॉन पेपरला, सिलिकॉन बेसला आपण मॅरि हे करूया, तेल लावूया, ब्रशिंग करूया.
हा, ब्रश ब्रश करून घेते बघा.
आता याच्यात आपल्याला कसं तरी त्याला फिट करायचं आहे.
हा, हम्म, आणि याच्यात आपण टाकणार आहे जो आपण मॅरिनेट करून ठेवलेला Chappal masa आहे तोच. हे बघा कशी कृती आहे बघताय तुम्ही. हा, नक्की ट्राय करा. नसेल तुमच्याकडे Air fryer तर हे बघा आपण तुम्हाला शॉप नावचा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावरती पण तुम्ही क्लिक करून मागवू शकता. खूप चांगला अनुभव आहे आमचा आतापर्यंत. कधी कधी हां
खूप सारे बनवतात आम्ही. मी तर अनायस मुलांसाठी तर खूप चांगला ऑप्शन आहे प्रणीत.
हां कधी कधी गडबड होते आमच्याकडनं, थोडी जास्त होऊन जाते, पण जे काय होईल ते आम्ही तुमच्यापर्यंत सांगत असतो.
अनायस आज आपण बघूया.
नेहमी चांगला झालाय ला चांगला झालाय असं नाही सांगत, जो काय ऑनेस्ट रिव्ह्यू आहे तो देत असतो. पण बघताय तुम्ही मस्त एकदम चिली फ्लेक्स सोया सॉसनी आपण मॅरिनेट करून घेतलं आहे. आता याला आपण हेअर ड्रायरमध्ये टाकूया, air फ्रायरमध्ये टाकूया.
Air fryer
बघा बरोबर टाइम सेट कर, जास्त नको, नाहीतर ते एकदम ड्राय होऊन जाते.
ओके
मच्छीवरती घेऊन ये.
आला.
हा हे बघा मच्छी ब्लिंक होते ना.
आता हे वन एटी करूया आपण, वी पंधरा करूया आपण आधी, आपण बघूया करू.
हम्म. हां, टेम्परेचरला खाली कर.
आणि टेम्परेचरला
हां कर. वन एटी पंधरा मिनिटासाठी ठेवलंय, बघूया हां कसं होतंय.
आता आपण पंधरा मिनिटं सांगितलंय ना, ते एक दहा झालं ना तेव्हा आपण सात हा फ्लिप करूया, बघूया कसं होतंय.
सात सात मिनिटावरती फ्लिप करूया. ओके,
ओके,
ऑलमोस्ट साडेसात मिनिटं झालेत आणि आता आपण फ्लिप करूया ना त्याला.
हां
हम्म. हम्म, हे बघा कसा झालाय ना, सुकला नाही ना.
नाही नाही
हे बघा.
मस्त.
हम्म, पलटी कर लवकर.
तर फटाफट आता दुसरे आठ मिनटं फ्लिप करून मारूया आपण. गो. तर फायनली टर्न ऑफ झालाय आणि आपला मासा हम्म, झालाय ना.
रेडी. मासा ऑन झाला एकदम.
हा, आणि जो सॉस होता तो बघा कसा इकडे अडकून राहिलाय ना.
त्याला वरती टाकू.
हा, तर एअर फ्रायर असेल तर असं सिलिकॉनवाला पण नक्कीच तुम्ही घेऊन ठेवा ना. काय बोलता त्याला?
म्हणून तुला सांगितलं मला सिलिकॉन, सिलिकॉन बेस.
हा, सिलिकॉन बेस. हे बघा, आता आपण माशाला काढूया आणि त्याच्यावरती तो सॉस टाकूया ना.
मग कसं आपण चल.
हा, झालाय ना पण.
हो, तो कोण आहे?
हे बघ, इथं काय झालं, असं वाटतं कोणीतरी खाल्लंय आतमध्ये.
तो
हा, वा,
सॉसच आहे, त्याला टाकूया आपण.
डायरेक्ट सिलिकॉनला उठवून नाही टाकू शकत,
सिलिकॉन लो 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 गरम असते.
गरम असते काय. मंडळी, आज काहीतरी उमानी नवीन दाखवलंय आपल्याला, leather jacket fish with आपण गार्लिक लेमन ज्यूस. अजून काय ॲड केलं त्याच्यात?
Paprika, black pepper,
paprika, black pepper आणि ते सोया सॉस.
soya sauce.
आणि मासा एकदम परफेक्ट शिजलाय. बाईट खाऊन बघूया आपण. जे एक्सपेक्ट नव्हतं केलं ना मुमा, त्याच्याहून भारी झालाय, मस्त. हा,
काहीतरी वेगळी वेगळी.
म्हणजे वरनं आपण एअर फ्रायर केलाय ना, थोडा थोडा क्रिस्पी लागतोय, पण मासा आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे.
हां, ओके.
आणि जे तू लेमन जो ॲड केलायस ना, परफेक्ट, एकदम भारी वाटतंय.
खाऊन बघ शिव,
हम्म, बघ तू पण खाऊन बघ, मस्त बघ मासा, मसाला पण एकदम मस्त आहे.
मसाला कसं वाटते?
आणि जो पेपर तू टाकलास ना पेपरिका, त्याचा पण स्मोक फ्लेवर थोडाफार येतो याच्यामध्ये.
हां हां
जो कॉम्बिनेशन आहे जे तू केलंयस, म्हणजे ते मसाले ॲड केलेस, ते खूप सुंदर एकदम मस्त जिरलेत त्याला ना. आणि मासा पण ज्युसी ज्युसी आहे.
मस्त.
तुला सांगितलं ना, मेन मेन एअर फ्रायरमध्ये जास्त नको ठेवू.
हां, म्हणजे आपण कमी करायचं. लास्ट टायमिंगला बांगड्याला जास्त झालेला.
हां हां, पण एकदम मस्त आहे, बघ ट्राय करून.
येस, मस्त.
हम्म, सुपर.
त्याच्यासोबत तुम्ही फ्रेंच फ्राईज आणि ऑनियन पण देऊ शकता.
हां, नक्की आणा तुम्ही Leather jacket fish तुमच्या मार्केटमधनं जवळपास असेल तर, आणि अशी रेसिपी करून बघा. हे बघा, एकदम सुपर फ्रेश आणि मजा येते खायला. काहीतरी नवीन एशियन फ्लेवरमध्ये तू बनवलास आज, मस्त वाटलं ना अनया? खरं म्हणजे मेन म्हणजे जो मासा आपला ज्युसी राहिला ना, ती खायला आणखी टेस्ट वाढवते बघ.
बरोबर, एकदम सुकल्यावर ते मजा नाही येणार.
हम्म, आणि सोबत तू चिप्स पण the less आणि हे ऑनियन
त्याला पण मी लावलाय बघ मसाला.
मस्त वाटतंय.
पॅपरिका
हम्म, तर काहीतरी नवीन कॉन्टिनेंटल दाखवण्याचा प्रयत्न केला आहेस. हे बघा, जर आवडला असेल रेसिपी नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही पण असं काही करताय तर ते पण कमेंट करून सांगा. हां,
कसं वाटला?
मस्त होता.
मस्त वाटला,
आणि
येस,
एकदम मस्त.
ते लेमनचा जे येते ना टेस्ट, ते खूप भारी येते.
हां, मस्त वाटते उमा, नक्की ट्राय करा असे.
आवडेल तुम्हाला. मेन म्हणजे ज्युसी राहिला.
ओके,
तर तुम्ही पण एअर फ्रायर ट्राय करताय तर जास्त वेळ एअर फ्रायरमध्ये ट्राय करताय तर कमीच वेळामध्ये काढा किंवा टेम्परेचर हां टेम्परेचर कमी करा.
पंधरा मिनिटं आपल्या आता बरोबर होता.
पण आमचा पंधरा मिनटं एकदम परफेक्ट झाला आहे.
एट एट मिनिट्स फ्लिप करून.
चला, till then take care, bye bye.
See you soon.
So.